भावानं बहिणीनं, तुम्ही बघू शकतात आपल्या पप्पाच्या घराची गच्ची कशी बनवायला चालू या. कसा पाणी पितोय वाघ. आपली चिमणीचा बघा, शिळीचं पिलू कसं धरते या. हा बघा, गच्ची बनवायला चालू आहे इथं.
आपला हेडिओ.
हा बघा, हे मिस्त्री काम करायचे सोडले तात्या आणि हा बघा इथं बसलेत आणि ते तिथं वरी तात्या बसले ते आणि पाणी.
बहुत मजा आ रहा है यहाँ तो मानो. होय. बाबा, लय मजा यायला इथं आम्हाला.
आता हे आपला हेडिओ काढते.
हा बघा ही गच्ची.
मी काही म्हणतो मग हे ऐकायचं नाही का हो?
मला मग आता बूट काढायला.